बुरखा घालण्याच्या मुद्द्यावरून सध्या प्रचंड वादावादी सुरू आहे. याची सुरुवात झाली ती भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेल्या एका वक्तव्यानं. परीक्षेला जाणाऱ्या मुलींनी प- परीक्षा केंद्रामध्ये बुरखा घालून प्रवेश करू नका अशी नितेश राणे यांची मागणी आहे. शालेय शिक्षण विभागानं या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाहीये, मात्र विरोधकांनी या मागणीला विरोध केला आहे. धर्माचा मुद्दा बाजूला ठेवून फक्त परीक्षा पद्धती आणि त्यातील संभाव्य गैरप्रकार इतक्याच अर्थानं जर या मागणीकडे पाहिलं तर यावर गांभीर्यानं चर्चा व्हायला हवी आहे का असा मुद्दा उपस्थित होतोय. पाहुयात याच संदर्भातला आढावा घेणारा हा रिपोर्ट.
बोर्डाच्या परीक्षेला बुरखा असावा की नसावा? मुलींना बुरखा घालून परीक्षेमध्ये प्रवेश द्यावा की नाही? बुरख्याआडून परीक्षेमध्ये गैरप्रकार होऊ शकतात का? बुरखा घालून परीक्षेला जायचं असेल तर काय काळजी घ्यावी लागेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं राज्याच्या शिक्षण खात्याला शोधावी लागणार आहेत, कारण भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शिक्षण खात्याला एक पत्र लिहिलंय आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अगोदर परीक्षार्थींना बुरखा बंदी करा अशी मागणी केली आहे.
आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून ह्या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा ह्या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा, अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे. शेवटी राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलंही लांगून चालन आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी लिहिलेलं आहे.
मुस्लिम धर्माच्या शिकवणीनुसार मुस्लिम महिला आपलं संपूर्ण अंग झाकण्यासाठी बुरखा वापरतात. वेगवेगळ्या मुस्लिम समाजांमध्ये, वेगवेगळ्या मुस्लिम देशांमध्ये बुरखा वापरण्याचे प्रकार आणि नियम वेगवेगळे आहेत. भारतामध्ये अनेक मुस्लिम मुली संपूर्ण अंग झाकणारा काळा पायघोळ बुरखा परिधान करतात. त्यांचा चेहरा आणि डोकंही काळ्या हिजाबनं झाकलेलं असतं. काही मुस्लिम समाजांमध्ये इतर रंगाचे आणि थोड्या वेगळ्या शिवणीचे बुरखेही वापरले जातात. पण परीक्षा केंद्रावर जर या मुली याच पेहरावात जात असतील आणि त्यांची तपासणी करणं शक्य होत नसेल तर परीक्षेमध्ये गैरप्रकार होण्याची भीती आहे.
कुरान शरीफ में लिखा हुआ है कि जब औरतें घर से निकलें तो सर से पैर तक अपने बदन को ढांक लें।
अब इस तरह की जो है नफरत वाली बातें करके हिंदू और मुसलमान को अलग करने वाली बातें रोज़ाना बीजेपी जो है एक नई चीज़ नहीं निकाल रही है कि स्कूल में बच्चियां जब एग्ज़ाम देने जाएंगी तो सिक्योरिटी को थ्रेट है, इसलिए उनको बुर्का बुर्के में अलाउ नहीं होना चाहिए. मेरा कहना है कि सिख भाइयों को पगड़ी है, क्रिश्चियन भाइयों को बड़ा कपड़ा पहनना पड़ता है बदन पे. इस तरह से हर लोग अपने अपने धर्म पे चलते हैं. अगरचे किसी को अगरचे सचमुच कहीं थ्रेट है तो एक कैबिन में ले जाएं, क्लास में कहीं ले जाएं अलग से, लेडीज़ लोग जो टीचर्स हैं या कोई सिक्योरिटी में लेडीज़ को रखें, उनको चेक कर लें, उसमें कोई हर्ज नहीं.
मतासाठी दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करणारी फळी भारतीय जनता पक्षाने तयार केली, त्याचे नितेश राणे कदाचित प्रमुख असावे.
शैक्षणिक संस्था आणि बुरखा पेहराव हा वाद भारतामध्ये नवा नाहीये. कर्नाटकमधल्या काही शिक्षण संस्थांनी बुरख्याला मनाई केली. बुरखा घालून विद्यालयात येणाऱ्या मुलींना प्रवेश नाकारला. प्रकरण हायकोर्टात गेलं. हायकोर्टानं हिजाब बंदी योग्य ठरवली, पण सुप्रीम कोर्टामध्ये याला आव्हान देण्यात आलं आणि या मुद्द्यावर विभाजित निर्णय आला. त्यानंतर सुप्रीम कोर्टात हे प्रकरण खंडपीठाकडे सोपवण्याचा निर्णय झालाय. मुंबईमधल्या काही महाविद्यालयांनी सुद्धा विद्यार्थिनींना बुरखा घालून महाविद्यालयाच्या आवारात प्रवेश करायला मनाई केली. प्रकरण मुंबई उच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. उच्च न्यायालयानं महाविद्यालयाचा निर्णय कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयानं मात्र महाविद्यालयातील बुरखा बंदीला स्थगिती दिली. बुरखा बंदीबाबत सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय आलेला नाही, पण नितेश राणेंची मागणी ही महाविद्यालयामधील पोशाखाशी संबंधित नाहीये, ती परीक्षेतील संभाव्य गैरप्रकारांशी संबंधित आहे आणि त्यामध्ये तथ्य नाहीच असं ठामपणे म्हणताही येणार नाही. महाविद्यालयामध्ये प्रवेश करताना प्रत्येक विद्यार्थी हा विद्यार्थीच असायला हवा. धार्मिक ओळखी जपण्याचा प्रयत्न विद्यार्थी करतीलच, पण त्याचा अट्टहास झाला तर मात्र वाद निर्माण होऊ शकतात. बुरख्यासह परीक्षा देताना जर गैरप्रकार होत असतील तर तो बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांवर अन्याय ठरेल आणि असा अन्याय होण्याची थोडी जरी शंका असेल तर या मुद्द्याकडे धर्माच्या पलीकडे जाऊन पाहायला हवं. नोकरीच्या ठिकाणी गेल्यावर बुरखा काढून काम करणाऱ्या अनेक मुली आपण आजूबाजूला पाहतोच. मग परीक्षा केंद्रात जाताना बुरख्याचा अट्टहास कशाला हा प्रश्न गैरलागू नाही आणि म्हणूनच याला फक्त राजकीय चष्म्यातून पाहणंही योग्य नाही. Bureau report, N D T V Marathi.